परळी नगरपरिषद नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सौ संध्याताई देशमुख यांचे पती तसेच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे नेते dipak deshmukh यांनी बीड जिल्ह्यातील भक्ती आणि शक्ती स्थळ असलेल्या श्रीक्षेत्र भगवानगड, श्रीक्षेत्र नारायणगड तसेच सोयगाव येथे दर्ग्याचे दर्शन घेतले. महाराष्ट्रातील एक प्रमुख आणि जागृत तीर्थक्षेत्र म्हणून श्रीक्षेत्र भगवानगड आहे. मोठ्या भक्तिभावाने त्यांनी श्रीक्षेत्र भगवानगड, नारायणगड तसेच दर्ग्याचे आशीर्वाद घेऊन परळीच्या सर्वांगीण विकासासाठी बळ येऊ दे असा आशीर्वाद त्यांनी मागितला. परळी नगरपालिका नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ संध्याताई देशमुख यांचे पती dipak deshmukh यांच्यासह महादेव गंगणे यांनी मराठा आरक्षणाचे लढवय्ये नेते मनोज जरांगे पाटील यांची भेट घेऊन आशीर्वाद घेतले. यावेळी मनोज जरांगे पाटील यांच्या समवेत परळी नगरपरिषद निवडणुकीच्या संदर्भात प्रदीर्घ चर्चा व संवाद साधून रणनीती ठरवण्यात आली. दरम्यान मराठा आरक्षणाचे लढवय्ये नेते मनोज जरांगे यांनी dipak deshmukh व महादेव गंगणे यांना पुढील वाटचालीसाठी अभिनंदन व शुभेच्छा दिल्या. परळी शहराचे जुने वैभव नव्याने प्रस्थापित करून या शहराला नवी ओळख मिळवून देण्यासाठी कायम शपथबद्ध राहण्याचा संकल्पही त्यांनी केला आहे.